बैलाकडे बघितल्यानंतर एक डोळ्यात पाणी उभं राहतं आणि काट उभं राहतं अंगावर आणि त्यामुळं मला ही बैल पहिल्यापासून आवडतो. म्हणजे
मी एक सचिन शेटला शब्द दिलाय की बैल जोपर्यंत मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बैल तुमच्या नावा पळवणार, त्यामुळे मी काय माणिकराव विकणार नाही. ते पहिला मुळात तो रानात पाट्याला चालायचा, तिथं रानातल्या कामाला त्यांनी झोपला होता. नंतर एक दोन फेरं टाकलं.
गाडीत पण पित काय?
गाडीत पाणी पितो, गाडीत पाणी पितो, बसतो गाडीत. इथं पोरं बसतील, काय टेन्शन नाही, निवांत असतो. आता बसून जातात तिथनं.
हा.
आता इथं मित्रांच्या इथं जेवण करायचं म्हणजे मग थांबलोय, पण पाणी लागले धावलं. बारडी संगत असते पहिला
एवढा शाना बैला.
एवढा सांग काय ते बांधला कुठे बघायचं, मोकळाच असतो. तिथे एक जागी बांधलाय, पलीकडे कचरा बोलला एका कचऱ्याने बांधला
हा, त्याला पाणी पाहिजे तेवढं पिणार
पाहिजे तर अनेक बारडी आता पेणार आणि अर्धी पिल नाही एक पील त्याला ताण असेल देऊन परत नाही, परत बसणार निवांत गाडी.
परत ही अजून टाकायचा.
हा घेऊ करा बा, आपण संघ ठेवलं ही पाला या काय टाकायला.
ही संघ ठेवले हा,
मग एक आकाश गट्टा आणलेला, आड्यातला पाला काय खराब झाला नव्हता म्हणल्यावर तोच टाकला गाडी.
बर.
नाहीतर मग मी अर्धा गट्टा तिथं आड्यात टाकतो, अर्धा गाडी जाताना टाकतो. त्याला चक्कर त्यासाठीच वर भरलाय बैल बसतो सर्वांनी सर संपलं. आता आणि एक ठेवली बारडी ते पितो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण अमरापूर मैदानावर आलोय आणि अमरापूरच्या मैदानावर मित्रांनो, खांबाळ्याच्या मैदानावर मी ह्या बैल बघितला त्यावेळेस समीर दादाची माझी पण मुलाखत म्हणजे ओळख पण होती. पत्रीवाला समीर दादा अनेक म्हणजे पत्रे मारायचा व्यवसाय असल्यामुळे त्यांच्या अनेक ओळखी आणि ह्या ओळखीच्या माध्यमातून आम्ही आपलं असं सहज गेलो तर बैलाड बघितलं, आम्हाला वाटलं आदत वासरू आहे. पहिल्यांदा आदत वासरू आहे म्हणल्यानंतर मला वाटलं आदत वासरू एक दीड वर्षाचा असेल किंवा, आणि बैल काय हो पहिल्यांदा बघितला त्यावेळेस मला खरंच आदत वाटलं.
म्हणजे मुळात आपण घेतला तेव्हा दुसरा होता बैल, पण तिची इमारत बारकी असल्यामुळे त्याला आदतच म्हणायची सगळी.
हा. हा, दिसायला बैल लय बारका. म्हणजे आता बघा आपण जर बघितलं, कुणी जर बघितलं, आता समीर भाईचं नाव त्यांना एक प्रकारे वर नेलंयच, सचिन घरतचं पण नेलंय. म्हणजे बघा बैलाकडे बघितल्यानंतर कोण म्हणणार नाही, विश्वास सुद्धा ठेवणार नाही. मला वाटतं पायरीला काय अडचण येईल सुरुवातीला?
पायऱ्याला सुरुवातीला एक 2-3 मैदानं घेतल्यावर फायनल झालं खोंडाचं. नंतर बैला स्पीड जास्त असल्यामुळे मी जरा टॉपचं पैर मागायला आल्यावर माणसं म्हणायची बघू नंतर बैल पळाल्यावर देतो. मग असं करत जरा एक महिना 2 महिने गेलं. मग नंतर काय बैलाच्या मनाला बैल डबल स्पीडनच पळायला लागला हो, त्यामुळे आपल्या मनानंच पैरे यायला लागलं त्याला.
हा.
आणि जसं पैरे यायला लागलं तसं गेल्या वर्षी पेडगावचा एकच नंबर केला बैलानं.
भैया आता तुम्ही अनेक तुमच्या ओळखी आहेत त्या, म्हणजे आता ओळखीमुळं आता सहज माणूस म्हणतं की समीर भाईचा बैल आहे, ह्याच्यामुळे उजेडात येतो का बैल आपल्या नावानं?
उजेडात येतो की कसं माहितीये का, आपण पहिले त्या माणसासाठी काहीतरी केलं असलं मग तो माणूस आपल्याला मदत करणार हो. त्यामुळे कसं आहे, आपण प्रत्येका मदतीला गेलेलो आहे पहिलं किंवा आपण त्यांना बैल पहिली दिलेली आहेत पायऱ्याला. त्यामुळे माणिकला 2-3 जणांनी पहिलं नाकारलं होतं पायऱ्याला. नंतर माणिक जसा उजेडात आला, पेडगावचा एक नंबर केला, तसं माणसं फोन करायला लागली की बाई आपली गाडी पळवूया म्हणून. आणि आपल्या बैलापेक्षा पण टॉपची बैल आपल्याला फोन करून माणसांनी दिली. आणि मेन म्हणजे एक अक्षय मोरेचं मी एक आभार मानतो की बलमा एक महिना आधी मला बोलली होती मी की म्हणले दाजी आपली गाडी पळवू शिरायाला, पण एक महिन्याने त्या माणसानं माझ्यासाठी बैल शिराया फाटीवर आणला होता आणि तिथं फायनल केलं होतं माणिकनं बलमानं.
बघा मित्रांनो, पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानावर कोणाच्या डोक्यात सुद्धा बसणार नाही की हा माणिक एक नंबर करील. जेव्हा तो सेमीला राहिला त्यावेळेस पण माणसाच्या लक्षात नव्हता की ही सेमीला ही माणिक आहे म्हणून माहित नव्हतं. म्हणजे काय काय लोकांना आता समीर भायांचं रिलेशन सगळ्यांच्या असल्यामुळं काय काय मोठ्यांना माहित होतं, म्हणजे ज्यांच्याशी ओळख आहे, पण सर्वसाधारण माणसांना माहित सुद्धा नव्हतं. तिथं पेडगावला एक नंबर केला, तुमच्या तरी डोक्यात होतं एक नंबर करू.
मला पहिल्या दिवशी गटाला गाडी बसली ना, तेव्हा म्हणलो गटाला बसली तिथंच पोरासनी म्हणलो की आज आपण लय खुश आहे का तर एवढ्या मोठ्या मैदानात गट काढलाय त्याचा आपल्याला अभिमान आहे. आणि नंतर सीमेला काय मग कडन सीमेला होता माणिक डावीन बाहेरनं, सीमेला अर्ध्या छकड्यानं गाडी बसली तिथं. आता दुसऱ्या दिवशी मुलांना म्हणलो फायनल दुसऱ्या दिवशी आहे. मग पोरं म्हणले काय करायचं उद्या, मला आता एवढं त्यानं आपल्यासाठी केलंय मग त्याच्यासाठी आपण उद्या फायनलला घेऊ माणिकसाठी.
बर, आजचा मैदानाचं नियोजन कसं झालं?
आजच्या मैदानाचं नियोजन एकदम खट्ट होतं आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घातलेत त्या नियमानुसार रास्त मैदान होतं, बॅरिकेड होतं, चाकुऱ्या चांगल्या होत्या आणि नियम पण कठोर पाळलं. बैलगाडी मालकांनी पण यात्रा कमीने पण नियम कठोर टाकलं होतं आणि त्यांचं पालन करून आज मैदान झाले.
बरं, आता बकासूरचा पायरा तुमचा आधीच झालता का कसा?
बकासूरचा आमचा पायरा किवळचं मैदान झालं ना, तिथं बोलणं झालं की अमरापूरला मोठं मैदान आहे, बबलू ड्रायव्हरला मी म्हणलो आणि माणिकन बकासूर आपण गाडी तिथं पळवूया. मग मोहिल शेठ धुमाळ भेटल्यावर ती पण म्हणले की चालतं पळवू आपण गाडी तिथं, असं नियोजन झालं. त्याच्यावर मग डायरेक्ट बकासूर तिने आणला.
बरं, आता सचिन शेठ, मित्रांनो सचिन शेठ घरत एक त्या माणसाच्या नावा बैल पळतो तुमचा, काय सांगता? म्हणजे आज त्यांचा घरचा साज पळाला.
सचिन शेठच्या म्हणजे कसं, सचिन शेठ म्हणजे एक घरचा माणूस असल्यासारखा आहे आमचा. आणि जेव्हा सचिन शेठनी म्हणले मला माणिकराव बाबा भैया द्याच आहे का तुझा विकत, तर मी काय म्हणलो शेठला, शेठ मला काय पैशाची काय आता सध्या गरज नाही काय, आणि तुमची काय इच्छा आहे? तर शेठ म्हणले मला बैल विकत घ्यायचा आहे. मी म्हणलो माझा काय बैल विकायचा नाही शेठ, तुम्हाला पाहिजे असला ना तर म्हणलो बैल जोपर्यंत आहे म्हणजे आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्याच नावानं बैल माणिकराव पळवणार, असा शब्द सचिन शेठला मी दिला बसून. मग त्याच्या बदला सचिन शेठनं आणि या माणिकरावनं मला एक सगळ्यात मोठं गिफ्ट दिले. सचिन शेठ म्हणले ठीक आहे चल तुला 1 BHK flat मी देतो.
सचिन शेटने मला 1 BHK flat दिलाय त्याच्याबद्दल.
मुंबई.
हा,
तर मित्रांनो बघा, सचिन शेट्टी पण माणिक बैल जोराला ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही पैर होत नव्हतं तेव्हा लोक काय म्हणायचे, मला ती महत्वाची गोष्ट आहे की आता तुमच्या घरात फार म्हणजे भया भया करून म्हणजे <laughs> माग लागत असतील, भया द्या बैल, बैल द्या, पण ज्यावेळेस तुम्हाला गरज होती त्यावेळेस काय झालं?
आता कसं माहिती का, त्या माणसांना काय वाटत होतं, बैलाची इमारत बारकी आहे, मस्त बाई आपल्या घरचा माणूस आहे, पण बैलाची इमारत बारकी आहे. मग ती म्हणायची भैया आता आपली गाडी पण एक नंबर करते, माणिक बरोबर घातल्यावर काय कारण सीमेला जर गाडीनं मार खाल्ला तर आमच्या पण बैलाचं नाव जाईल. मग ते समजून मी पण मग गप्प बसलो.
बर. हम्म.
आणि नंतर एक टॉपचाच पायरा केला तो विजू मंदिरचा सरदारचा, आणि तो पायरा करून दिला मला अक्षय मोरीन गोडोलीच्या.
हम्म. बर.
म्हणजे म्हणले दाजी तिथं गाडी पेडागावात वासरा वासरांची पळवूया.
हम्म.
मग तिथं गाडी पळवली, तिथं बैल उजेडा झाला. उजेडात आल्यावर मग मी मग त्याच्या म्हणजे बैलाची इमारतीकडे बघूनच पैर करत गेलो.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो काय होतं, ज्या म्हणजे ते वडत आणायचा बैलासनी दुसऱ्या त्या आतडी सुचवून घ्यायची बारी, जर त्याच्या लेवलचा बैल लागला त्या दिवशी त्याने एक नंबर केला. आणि आता तर तो म्हणजे चर्चेतलं वादळच आहे. मध्ये जरा महिनाभर तुम्हाला लय म्हणजे ताप झाला, काय सांग?
लय त्रास झाला, तेवढा त्रास कधी माझ्या आयुष्यात झाला नाही. म्हणजे मी आता 15 वर्ष झालं बैल पळवतोय, जेवढा गेल्या महिन्यात त्रास झाला ना, बैल कमी आलता तेव्हा, तेवढा माझ्या नादात कधी त्रास नाही आला. पण शेवटी त्रास झाला ती काळाची गरजच आहे. का तर आजकाल कसं झालंय, त्याचा बैल पळतोय त्यालाच माणूस बैल देतोय.
हम्म.
या नादात कसं आहे, पहिलं होतं माणुसकीचा हिशोब होता.
हम्म.
म्हणजे कसं बाबा चला एखाद्याला बैल मागितला आपण तर ती म्हणत होती, 2 मैदान झाले की आपण बाई तिथं गाडी पळवूया. आता तशी नाही राहिली तो पोरं. आता म्हणतात बैल पळाला तरच जायचं.
नाही.
मग त्यांची काय इच्छा असते, त्याचा बी पळणार असला तरच जायचं. आता तसं करून नाही चालत ह्या नादात. कसं आहे, शेवटी एकामेकाला गरज पडते, बैल दिला पाहिजे.
हम्म.
आज तुम्ही त्या माणसाला बैल दिला तर तो तुम्हाला उद्या बैल देईल.
बर.
तुम्ही जर आता बैल देत नसला तर तो उद्या कसा तुम्हाला बैल देईल? परत तुम्ही म्हणताय तो वायदी मागतोय, मग तो का फुकट देईल तुम्हाला बैल, सांगा बरं.
आणि या क्षेत्रात मित्रांनो वायदीचं प्रमाण खूप झालं. आता हे तुम्ही जर बैल बघितला तर एकदम शांत आणि कसं माहिती आहे का त्याचा अजून म्हणजे कोणी बघितला नवीन माणसानं बैल बघितला तर तुम्ही म्हणणार पण नाही की बाबा ही बैल पळत असेल किंवा एकदम म्हणजे कुणाला मारणार नाही काय नाही, एकदम गरीब एका दाव्या म्हणलं तरी तू काय विषय सांगता रे?
तो एक आमच्यासाठी देवच आहे हो.
हम्म.
मग त्याच्याकडे बघायचं दृष्टिकोनानं म्हणजे एक देवाकडे बघायचं, ती माणिकरावकडे बघतोय आम्ही.
हम्म. भैया सकाळ तुम्ही बैल अनेक लोक म्हणजे बाहेर पण तुमच्या बशी बैल असतो, म्हणजे दुसऱ्या बशी बैल नसतो, तुम्ही स्वतः सांभाळा. पण बैलाबशी बसल्यानंतर आपला बैल म्हणजे कमी येऊ द्या नाहीतर जास्त पळू द्या, बैलाबशी बसल्यानंतर आपण म्हणलं 5 मिनिटात एखाद्याचा फोन केला, फोन आला की बाबा भैया जरा काम आहे या, बैलाबशी जर बोलत बसल्यानंतर बघत बसल्यानंतर 5 मिनिटाचा 1 तास झाला कळत नाही. हे काय सांगता?
आणि माणिकरावकडे बघता बसलो ना आपण तर आपल्या एक घरच्या माणसासोबत बसल्यासारखंच वाटतंय. त्यामुळे तिथनं उठून जाऊ वाटत नाही कुठं. आणि जरी कोणाचा फोन आला काय आलं तर माणसं सगळी बैलाजवळच येतात आणि आमची इच्छाच होत ना बैल सोडून बाहेर जायची.
बर. बर.
आणि माणिकरावनं काय दिलं तुम्हाला? म्हणजे 1 BHK ती फ्लॅट आपलं ती सचिन शेटने गिफ्ट दिल्यासारखंच एक माणिकराव. तुम्ही त्यांना मागणी मला वाटतं केलीच नसणार, शेटनं अशी दिली असणार, पण माणिकरावनं तुम्हाला काय दिलं सगळ्यात जास्त? तुमचं नाव होतंच ऑलरेडी पत्री समीर पत्रीवाल्या म्हणून, पण माणिकरावनं तुम्हाला असं काय दिलं?
हे आता कसं लाईव्हच्या चालू काळात एवढं फॅन केलं, एवढी माणसं आपल्याला मिळवून दिली. आता हीच माणिकरावनं सगळ्यात मोठं आपल्याला गिफ्ट दिलंय. का तर ही माणसं जी आत्ता ओळखतात चालूला नवीन मुलं आहेत ती ती सगळी माणिकराव ओळखतात.
आता हे तुमचा व्यवसाय आहे, तो पहिल्यापासून होता का कसं?
तो आमचा पहिल्यापासून व्यवसाय, म्हणजे आमचा खानदानीच धंदा आहे पहिल्यापासून पत्री लावायचा. म्हणजे ह्या धंद्यावर आम्हाला पहिली इनामी 8 एकर 12.5 गुंठ जमीन मिळालेली आहे. म्हणजे आमच्या पंजोबापासून आजोबापासून हे चालत आलेलंच आहे आणि ते अजून पण चालूच आहे आमचं काम पत्री लावायचं.
ह्या बैल दिना तर माणसं नाराज होती का हो?
नाराज होते तो, पण कसं आता तिने नुसतं असं समोर येऊन नाराज होऊन उपयोग नाही हो. तिने पण आपल्याला बैल दिला असता तर आपण कशाला त्यांना नाराज करतोय? आपण पण देणारच की बैल त्यांना पायऱ्याला. पण तिने पण फसवायला नाही पाहिजे. आज मला फसवलं, समजा मी एक नादातला माणूस आहे, मी आज तुमचा नाही भेटला तर दुसरा घालून मी फायनलला राहतोय ना. पण एखाद्या गरीबाचा बैल पळत असतोय, त्याला तुम्ही बैल देत नाही, मग त्यासारखं दुर्दैव काय नाही ह्या नादात.
तर मित्रांनो, बरीच उशीर मुलाखत झाली. माणिकराव घेतला कितीला तुम्ही?
माणिकराव 1,70,000 रुपये घेतला होता पण.
काय बघून म्हणजे घेतलं काय?
काय म्हणजे पहिला मुळात तो रानात पाट्याला चालायचा, तिथं रानातल्या कामाला त्यांनी झोपला होता. नंतर एक दोन फेरं टाकलं आणि एक रेळ्याचं मैदान म्हणून आमच्या शिरा रेळ्यात तिथं माणिकराव पळाला होता. ते आमचे मित्र सगळे होते, ते म्हणले भैया आपल्याला असा असा खोंडा घेऊया. तर मी पण होतो मुंबईत, म्हणलो एवढा बारका खोंड कशाला घ्यायचा आपल्याला? त्याच्या म्हणले नाही आमची इच्छा आहे, म्हणलं चला घेऊच मग. मग त्याच्यानंतर 4 दिवस गेले, कोळ्याचं मैदान झालं, तिथं माणिकरावनं गट पास केला होता कडनं पळून. मग नंतर गेलो बघायला संध्याकाळी, चला म्हणलं मुलांची पण इच्छा आहे, मग घेऊ माणिकराव. पण असं वाटलं नव्हतं ही दिवस माणिकराव दाखवल, पण त्याचा मी लय आभारी आहे.
बरं, आता मागणी किती झाली त्याला? म्हणजे तुम्ही देणारच नाही, पण मागणी किती झाली त्याला? 1,70,000ला आणला मित्रांनो, आणि घरातला सदस्य असल्यासारखं, अगदी भावा असल्यासारखं तुमचं रिलेशन आहे. पण मागणी कधी कोणी केली का बाबा एवढं देतो?
मागणी केली, आता त्यांचं काही मी नाव घेत नाही तर, पण गेल्या 5-6 महिन्यात 35 लाख रुपयाला माणिकराव मागितला होता. आणि आता पण मागच्या 4 दिवसात मला कॉल आला होता की माणिकराव जर विकायचा असेल तर आम्ही विकत घेतो. तर मी त्यांना सरळ सांगितलं की बाबा सचिन शेटने मला 1 BHK flat दिलाय. तर ते म्हणले कितीचा दिलाय? म्हणलं काय 40-42 लाखाचा असेल. तर ते म्हणले तुम्हाला अजून किती वाढवून पाहिजे सांगा, बैल आम्हाला विकत द्या. पण मी एक सचिन शेटला शब्द दिलाय की बैल जोपर्यंत मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बैल तुमच्या नावा पळवणार, त्यामुळे मी काय माणिकराव विकणार नाही.
तर बघा मित्रांनो, शब्दाला पक्क राहिलं पाहिजे ह्या बैलगाडी क्षेत्रात, कारण ह्या क्षेत्रात आपल्याला परत काही एकदा क्षेत्र ही करून परत कुठे निघून जायचं नाही. ही क्षेत्र आपल्या मला वाटतं जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत ही क्षेत्र आपण सोडणार नाही. आणि भयांचा बराच वेळ घेतला. मला बैलाचं म्हणजे एक प्रकारे भयांचा विषय सोडा, पण ह्या बैलाकडं खांबाळ्यात बघितल्या बघितल्या मला एक वाटलं की बाबा ही आपल्या घरचाच बैल आहे एक प्रकारे. आणि आता समीर भाई पण आपल्या घरचाच आहे, पण ह्या बैलाकडे बघितल्यानंतर एक डोळ्यात पाणी उभं राहतं आणि काट उभं राहतं अंगावर. आणि त्यामुळं मला ही बैल पहिल्यापासून आवडतो. म्हणजे ज्यावेळेस बघितलं ना त्यावेळेस भारी बघतच उभं राहावं वाटलं आणि ह्यो बैल इतकं दिवस भारी दाखवल असं वाटत नव्हतं. धन्यवाद मित्रांनो.